आज आम्ही बार्शीवर येत असताना आम्हाला अशी आता चर्चा ऐकू आली की तुम्ही शरद पवार गट मध्ये
प्रवेश करणार.
प्रवेश करणार.
ते आपल्या देशाचे नेते आहेत आणि आमचे हृदयात त्यांचं स्थान आहे. त्याच्यामुळं आम्ही आजोबापासून त्यांचे आमचे संबंध आहेत. त्याच्यामुळं आणि वैरागवरून जात असताना आपण त्यांचा सत्कार करणं हे काम आहे आणि मी उपनगराध्यक्ष आहे वैरागचा, हे आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांचा सत्कार करावा आणि त्यांनी आम्हाला टाईम दिला सत्कार करावा म्हणून आम्ही तो सत्कार केलेला आहे.
की आज सभा बार्शीमध्ये झाली शरदचंद्रजी पवार साहेब यांची, त्या सभेमध्ये जरा गोंधळ झाला मराठा आरक्षणामध्ये, त्या तुमची प्रतिक्रिया काय असेल?
मोठे नेते, मराठा आरक्षण ही द्यायचं काम शासनाचं आहे आणि त्यांनी ते द्यावं. आम्ही सुद्धा नगरपंचायतचा ठराव घेतलेला आहे. त्या पद्धतीनं आता जी काय सरकार निर्णय घेईल त्याच्यावरती निर्णय होईल, अवलंबून आहे.